नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, माझं नाव लता आहे. आज तुम्हाला माझ्यासोबत आणि आमच्या शेजारचा घर जावाई म्हणजे आमच्याच बाजूला राहणारी एक ओळखीचीच बाई होती. त्यांचा घर जावाई इथेच राहायचा. चांगलाच तरुण, दिसायला देखणा होता आणि नेहमी तो जाता येता माझी आणि त्याची भेट होत असायची. नेहमी तो घराबाहेर काही जरी करत असला तरी मला टक लावून पाहायचा. आमचं आणि त्यांचं घर समोरासमोर होतं, त्यामुळे घराच्या बाहेर भांडी वगैरे घासत असेल, मी कपडे वगैरे धुत असेल, अंगणामधील झाडून वगैरे काढत असेल तर नेहमी तो घराबाहेर असायचा आणि सारखी त्याची नजर माझ्याकडे जायची. हळूहळू मला पण तो आवडू लागला. मग एक दिवशी मी घरी बोलवलं आणि त्याने कसं वेगवेगळ्या प्रकारे त्या निलेशनं मला काय केलं आणि रात्रभर बाईक मला कसं शांत केलं, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव लता आहे. मी दिसायला जेवढी सुंदर होतेच तेवढीच मी स्वतःला पण व्यवस्थित ठेवत होते. माझ्या घरी मी तशी एकटीच असायचे आणि घरातलं सगळं काही मलाच पाहावं लागत होतं. मी इथेच गावामध्ये एक छोटंसं काम करत होते, त्याच्यावरती माझं घर वगैरे चालत असायचं. मी जास्त एवढी कोणाला बोलत नसायचे. मी दिसायला गोरीपान आणि देखणी तर होतेच. आमच्यासमोर जे कुटुंब होते ते मात्र अगदीच घरगुती त्यांचं आमचं जास्त करून संबंध होते, नातेसंबंध. आणि तिथील मात्र शेजारींचा घर जावई तिथेच राहायचा. त्यांचं जावायचं आणि त्यांचं चांगलंच जमायचं आणि त्यामुळे शक्यतो इथेच राहायचा. इथेच राहून तो काम वगैरे पाहत असायचा. माझं आणि त्याचं एवढं काही कधी बोलणं नसायचं. मी मात्र माझ्या कामाच्या व्यापात असायचे. सकाळीच मी काही ती घरी असायचे. नंतर मी कामासाठी 10 वाजता गेले की संध्याकाळी यायला मला 7-8 वाजायच्या. तोपर्यंत कुठे काय होतं शेजापाजाऱ्यांचं, गल्लीमध्ये काय होतं आहे, कुणाचा एवढा माझं संबंधच यायचा नाही. मी सकाळी लवकर उठायचे आणि अगदी 9 वाजेपर्यंत माझं सगळं उरकायचं. मी डबा वगैरे बांधायचे आणि मग मी माझ्या पोटाच्या ओढीने माझ्या कामाच्या ठिकाणी जात असायचे. शेजारीन कधीतरी आमच्या घरी येत असायचे, मग बोलणं चालणं होत असायचं. त्या दिवशी असं झालं, त्यांचा घरातला म्हणजे तो निलेश म्हणजे त्यांचा घर जावई सकाळी लवकर तो उठायचा आणि नेहमी उठला की गावातलं वगैरे फिरून इकडून तिकडून येत असायचा. आणि त्याचं आणि माझं बोलणं नसल्यामुळे मी जास्त करून त्याला एवढी बोलायचीच नाही. त्या दिवशी मी लवकर उठून माझं आवरत होते आणि मी बाहेरच असताना तुम्ही पाहिलं की त्याचं लक्ष माझ्याकडेच होतं. मी म्हटलं की असंच नजरानजर झाली असेल. मी जास्त एवढे काही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि मग मी अंगणातलं सगळं आवरलं, तरी पण मी पाहत होते. अधूनमधून तो इकडे पाहायचा आणि हळूच माझ्याकडे पाहून हसायचा. मी विचार केला की आज ह्याला काय झालंय, कधीच तो असा करायचा नाही. मात्र त्याचा स्वभाव पण चांगला आहे, दिसायला पण चांगलाच देखणा आणि तसं म्हणायला गेलं तर तो साधारणतः माझ्यासारखाच अगदीच आणि दिसायला पण देखणा. आता मी व्यवस्थित राहायचे, त्यामुळे कोणी पण सहज मला असं पाहायचं. मी जास्त लक्ष दिलं नाही. मी कामावरती निघून गेले. मात्र मला आज काय झालं तर काही माहीत, तो निलेश सारखाच माझ्या नजरेसमोर यायचा आणि त्याची ती बघण्याची पद्धत आणि त्याचं ते वेगळेपण सारखं माझ्या मनाला आता लागलं होतं आणि माझं कशातच लक्ष लागत नव्हतं. मी विचार केला की त्याच्याकडून चुकून झालं असेल, परत आपण एवढं काही लक्ष द्यायचं नाही आणि परत जास्त करून त्याला काही बोलायचं पण नाही आणि त्याच्यासोबत हे पण करायचं नाही. त्याच्यातच मी घरी आले आणि त्यांच्या घरामध्ये कसला तरी कार्यक्रम होता, कोणाचा तरी वाढदिवस होता. त्यावेळेस तो स्वतःच आमच्या घरी आला. तो घरी आला का पाहून मी म्हटलं, हा अचानक कसं काय इकडे आला, त्याचं नक्की काय काम असेल, म्हणून मग मला आश्चर्यच वाटलं. त्यावेळेस त्याने मला घरी बोलवले असं सांगून तो निघून गेला. मात्र जाता जाता पण मला तो एक वेगळ्याच प्रकारचं पाहत हसत घरी त्याच्या निघून गेला. मी मात्र आश्चर्यचकित होऊन विचार करू लागले. मी पण गेले, मात्र त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी सगळ्यांनी मला खूप विनंती केली की आलाय तर जेवण जा. खास करून त्या निलेशनं मला विनंती केली, नाही जेवणच जायला लागतंय, तुम्ही येणार आहे म्हणून चांगला मी स्वयंपाक केला आहे. मग काय, तो माझ्या बाजूला बसला होता. हळूहळू तो माझ्याजवळ येऊन बसला. आम्ही दोघं एकमेकांच्या जवळपास होतो. हळूच त्याचा धक्का मला लागायचा आणि त्याचा स्पर्श झाल्यावर मला कसं तरीच व्हायचं आणि हे त्याला पण माहीत होतं. त्यावेळेस तो हळूच हळूच नजरेने माझ्याकडे पाहायचा आणि अगदीच काही नाही झाल्यासारखं तो मला वागत असायचा. मी म्हटलं आता मी जाते. संध्याकाळी मी येऊन झोपले. सकाळी मी लवकर उठले तर माझ्या आधीच तो उठून तयार होता आणि तो पण मला चांगलंच पाहत होता. आता मी पण त्याच्याकडे पाहून हसले, कारण की रात्री चांगलंच त्याच्याशी आणि माझी ओळख झाली होती. मला तर सुरुवातीला ह्या गोष्टीमध्ये पडायचंच नव्हतं, मात्र त्याच्याकडून स्वतःच माझ्यासाठी हा ग्रीन सिग्नल होता आणि त्याला मी आवडत होते हे मात्र आता मला कळून चुकलं होतं. मात्र मी जिथे काम करते तिथे पण तो आला होता. मी जास्त करून कामावरून बाहेर आलेच नाही. उगे गावातल्या कोणी जर पाहिलं तर काय विचार करतील, असंही तो माझा समोरचा आणि जावई आहे. मग त्याने स्वतःहून मला आवाज दिला आणि मी घराकडे येत असताना म्हटला, चला, मी पण घराकडेच चाललो आहे. मी त्याच्या गाडीवर बसून इकडे आले आणि त्याला रस्त्यातून येताना तो मला म्हटला की तुम्हाला बोलू का? मी म्हटलं, हां बोला ना. त्यावेळेस तो मला म्हटला की मला तुम्ही खूपच आवडता आणि माझी खूपच इच्छा होते तुम्हाला पाहून. असं वाटत नाही की तुम्ही एकट्या राहता, असं वाटतं की तुम्ही नेहमीच कोणाची नाही कोणाची वाट पाहता. तुम्ही तरुण आहात, मी पण तरुण आहे. माझी खूप इच्छा होते. मात्र मी काही बोलले नाही. त्यावेळेस मात्र घराजवळ येताना तो म्हटला, तुम्हाला जर माझ्यासोबत काही वाटत असेल तर तुम्ही नक्की सांगा, मात्र तुम्हाला मी आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट मला नाही म्हणून सांगितलं तरी चालेल, पण ही गोष्ट आपल्या दोघातच राहू द्या, प्लीज कोणाला म्हणू नका. मी म्हटलं बरं ठीक आहे आणि असं म्हणून निघून गेले. 2 दिवस मात्र तो काही दिसलाच नाही. कदाचित मी नाही म्हणेन ह्या आशेनं त्याने पुन्हा आलाच नाही. मात्र आता मला चैन पडत नव्हता. त्याचं ते सौंदर्य माझ्यासमोरून जात नसायचं. कधी कधी तो घराच्या बाहेर असला आणि त्याने शर्ट वगैरे नाही घातला तर त्याचं पिळदार आणि धनदाकट शरीरसृष्टी मी पाहायचे आणि मला हेवाच वाटायचा. आता मला चांगला दम निघत नव्हता. त्यावेळेस मी संध्याकाळी हळूच त्याला सांगितलं की संध्याकाळी ये ना, आता मला नाही दम राहवत आणि मला पण तू आवडतो. तो लगेच हसला आणि म्हटला की मला माहीतच होतं तुम्हाला पण मी आवडतोय. मग रात्रीच्या वेळेस तो हळूच आला. मी आतमध्ये दरवाजातून घरात घेतलं आणि दरवाजाची कडी लावून त्याने मला उचलूनच मिठीत घेतलं. आतमधल्या बेडरूममध्ये त्याने मला नेलं. हळूहळू करत चांगलंच तो मला लाल करू लागला. त्याचा असलेला तो कमालीचाच होता. मी पहिल्यांदाच असा कोणाचा तरी पाहिला होता. बरोबर दिलं त्याने बसून आणि देऊ लागला ना मला आनंद. बाई गं, हळूहळू करत कच कच त्याचे वेगवेगळ्या प्रकारे सुख देणं चालू झालं. त्याचे दणके निराळे आणि नवीनच होते. मात्र मला भेटले. मात्र तिथून पुढे आता रोजच त्याचं ही वेळ झाली. त्याची एक फिक्स वेळ असायची. निम्म्या रात्रीचा तो यायचा आणि मला वेगवेगळ्या प्रकारे आनंद द्यायचा. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.